श्री गुरुदेव दत्त. तर असुरी शक्ती कोठे असतात आणि कुठे वास करतात आणि कुठे जाणे टाळावे आणि असुरी शक्ती मांत्रिकाच्या हाती कसे लागतात, हे सगळं तर काकांनी मोराळेच्या प्रबोधनात सांगतात. तर त्यांच्या आयुष्यात काय काय घडलेलं आहे आणि असुरी शक्तींबद्दल कुठे वास करतात हे सगळं काल काकांनीसुद्धा सांगितले आहेत. तर ज्यांना माहीत नाही आहे ते कमेंट केलेले आहेत, त्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगते. असुरी शक्तींबद्दल मला पूर्ण अनुभव आलेला आहे, मी अनुभवलेले आहे. बारा बारा असुरी शक्ती होते, तर मला खूप अनुभव आलेले आहेत, तेच मी तुम्हाला सगळ्यांशी शेअर करते आहे. तर हे असुरी शक्ती कुठे असतात आणि ते स्वतःहून कसे येतात आणि पाठवलेले कसं असतात आणि मांत्रिकाच्या हातात हाती कसे लागतात हे मी थोडक्यात सांगते. तर आसुरी शक्ती म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे, ते अतृप्त आत्मा असतात, ज्यांची इच्छा राहिलेली अपूर्ण राहिलेली असते ते आसुरी शक्ती असतात, ते फिरत असतात. तर आसुरी शक्ती कुठे वास करतात हे सांगते. आसुरी शक्ती जे ॲक्सिडेंट झालेले असतात, इच्छा नसताना ते आत्महत्या केलेल्या असतात आणि असं रोडवर ॲक्सिडेंट म्हणजे झालेले असतात अचानक, तेव्हा ते जागे जागेवरच ते ते एक्सपायर झालेले असतात. आणि ज्या व्यक्तींचे खूप इच्छा असतात तरीसुद्धा ते एक्सपायर होतात, इच्छा राहतात, ते सुद्धा अतृप्त आत्मा होतात. तर ते ज्या ठिकाणी मरण पावलेले असतात, एक्सपायर झालेले असतात, ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणी, तर ज्या ठिकाणी झालेलं असतं तिथंच ते वास करतात. त्या ह्याच्यामध्ये आपण सापडलो तर ते आपल्याला लागण होऊ शकते. तर आता सगळ्यांना माहिती आहे रोडवर कितीतरी ॲक्सिडेंट झालेले असतात आणि त्या ठिकाणी असं दुपारी वगैरे गेलं तर ते लागतात. ते अनुभव पी अनुभव पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण ते सत्य आहे. ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले असतात, तसं इच्छा नसलेले त्या ठिकाणी ॲक्सिडेंट खूप होतात, त्याच ठिकाणी होतात. तसं माझं पण झालेलं, ते मी परत तुम्हाला शेअर करते काय काय झालेलं आणि आम्ही किती वाजता निघालेलो आणि काय काय झालेलं ते सगळं मी तुम्हाला परत शेअर करते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर अशा ठिकाणी जे एक्सपायर झालेले असतात जागेवर तिथेच ते असुरशक्ती वास करत असतात आणि त्या टाईममध्ये आम्ही गेलो तर ते लागण लागते आणि काहीतरी तिथं दुर्घटना घटते आणि घडते तिथं आणि तिथंच आम्ही पडतो. तर तिथेच ते वास करतात, जिथं ते घटना झालेली असते तिथंच वास करतात आणि आपण त्यात अडकलो तर ते लागण लागते.
ते झाले स्वतःहून येणारे आसुरी शक्ती. तर पाठवलेले आसुरी शक्ती कसे येतात आणि मांत्रिकाच्या हाती कसे लागतात? तर इच्छा न पूर्ण अपूर्ण असलेले आत्मा फिरत असतात, त्यांना मुक्ती भेटलेली नसते, ते मुक्तीसाठी भटकत असतात, मु मुक्ती पाहिजे असं. तर मांत्रिक काय करतात, ते असुरी शक्ती असतात ना, ते ज्यांना मुक्ती पाहिजे म्हणून भरकटत असतात मुक्तीसाठी, तसल्या आत्मांना ते बोलवतात. तर त्यांना असं सांगतात की आम्ही तुम्हाला मुक्ती देतो, मी तुला मुक्ती देतो असं सांगून ते बोलवून घेतात असुरी शक्त्यांना. तर जे वाईट लोकं असतात ना, मांत्रिकाकडे जातात आणि वाईट कार्य करतात, जे ज्यांच्या हातून म्हणजे मारायचं होत नसते, त्यांना समोरासमोर त्यांना लढायची ताकद नसते, तर तसले लोकं शत्रू असलेले, आता भांडण होत नसते, भांडण होतात, तर असल्या वाईट कार्य ते करायला जातात मांत्रिकाकडे. आणि असे पण लोकं असतात की समोर चांगले असतात आणि मागं असले कटकारस्थान करतात आणि मजा बघत बसतात. तर तसले लोकं मांत्रिकाकडे जातात आणि सांगतात, आम्हाला ह्या घराचं उद्ध्वस्त करायचं आहे, ह्या घराचं असं करायचं आहे, तसं करायचं आहे, असं त्यांनी ते सांगतात मांत्रिकांना. मग ते मांत्रिक काय करतात, त्यांच्याकडून जे काय घ्यायचं ते घेतात आणि असले असुरशक्ती असतात ना, त्यांना ते आत्ममुक्तीसाठी भेट भरकटत असतात आणि त्यांना ते आशा दाखवतात मुक्ती देतो असं, आणि तू एक काम कर असं सांगतात त्यांना. तर अशा अशा घरी जा आणि त्यांचं उद्ध्वस्त कर, सगळं त्यांचं काय जे सगळं उद्ध्वस्त करून ये, मग मी तुम्हाला तुला मुक्ती देतो असं असुरशक्तींना सांगतात. तर ते असुरी शक्ती त्या घरात जातात आणि त्यांचं सगळं उद्ध्वस्त करत बसतात. किती त्रास होते ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, जे मी अनुभवलेलं आहे. तर असुरी शक्ती जा जाताना जातात, ते पाठवणारे पाठवतात, पाठवताना सोपं असते, पण जेव्हा ते घरात घुसतात तेव्हा ते लवकर घरातून निघत नाहीत. असं त्रास करत उद्ध्वस्त करत ते बसतात. आता मांत्रिकाकडून थोडी मुक्ती द्यायचं होणार आहे, असुरी शक्तींना तर देवच मुक्ती देणार ना. पण असुरी शक्ती मांत्रिकाला मांत्रिकाच्या बोलण्यावर भुलतात आणि जातात आणि असं लोकांचे घरं उद्ध्वस्त करतात त्याच्या सांगण्यावरून. तर आता तुम्हाला कळालंच असेल की स्वतःहून आलेले वेगळे आणि पाठवलेले वेगळे, स्वतःहून कसं येतात आणि पाठवलेले कसं पाठवतात, हे तर मी आता सांगितलेलंच आहे. तर माझ्या आयुष्यात आसुरी शक्तींचं किती थैमान, आसुरी शक्ती किती थैमान घातलेलं आहे ते सगळ्यांशी मी शेअर करतेच आहे. माझे अनुभव आहेतच, अजून एवढ्या वर्षात घडलेले अनुभव मी शेअर करतेच आहे आणि झालेल्या खऱ्या घटना आहेत माझ्या आयुष्यात. तर आमचं पण ॲक्सिडेंट झालेलं, त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगते सगळं काय काय झालेलं आणि काय झालं. आम्ही पण गाडीवर जात होतो, माझी मुलगी पण होती, लहान बाळ होतं, तेव्हा खूप भयानक झालेलं, ते पण मी तुम्हाला शेअर करते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता हे जे सांगितलेलं आहे ते तुम्हाला.